हा कायदा पारित झाल्याच्या नंतर मराठी कृती समितीने त्याच्या विरोधात प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की आमचा याला विरोध आहे. तो विरोध पुढे आल्यानंतर आम्ही असू, मनसे असेल, अनेक वेगवेगळ्या संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला आणि शेवटी मोर्चा काढण्याचं ठरवलं. मग अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आपल्याला असा आहे की मराठी कृती समितीसारखी जर एखादी संघटना असेल, यांनी जर सरकारने काढलेल्या कायद्याच्या विरोधात आंदोलन करायचं ठरवलं तर मग आपल्या जे डेफिनेशनमध्ये लिहिलेलं आहे, the group may be held to have committed unlawful activity of encouraging disobedience against the established law, म्हणजे विधानसभेने मांडलेला काढलेला लॉ किंवा काढलेला GRच्या विरोधात तुम्ही आंदोलन करता म्हणून तुम्ही अनलॉफुल ॲक्टिव्हिटी करता म्हणून त्यावर कारवाई केली जाईल का? अशा एखाद्या मराठी कृती समितीवर सुद्धा आपण बंदी आणणार का? आणि तिसरा माझा प्रश्न असा आहे की उद्याच, माझा तिसरा प्रश्न असा आहे की उद्याच बंद पुकारण्यात आलेला आहे आणि मग हा जो बंद पुकारण्यात आलेला आहे यामध्ये वेगवेगळ्या संघटनांचा सहभाग आहे. मग ज्या ज्या संघटनांनी स्वतःच्या न्यायी हक्काकरता बंद पुकारलेला आहे, खरं तर हे सगळे काय चाललंय काय चाललंय का बोलतात मला माहिती नाही, यांनी सुद्धा अनेक वर्ष बंदामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि मग बंदमध्ये सहभाग घेतल्याच्या नंतर त्यांच्यावर disrupting communication via rail, road or air and menace to party peace or tranquillity हे जे काय डेफिनेशन मधले सब क्लॉज आहेत याच्या अंतर्गत त्या संघटनांवर सुद्धा आपण कारवाई केली जाईल का? हे तीन प्रश्न माझ्या मनामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, याच्या पुढचा खरं म्हणजे माझ्या मनामध्ये जो प्रश्न आहे की 12,000 पेक्षा अधिक सजेशन ऑब्जेक्शन आल्यानंतर केवळ 3 बदल आपण केले. त्यामध्ये जी सल्लागार मंडळाची रचना आपण बदलली, त्यामध्ये आता जे आपण नवीन सल्लागार मंडळ केलंय त्यामध्ये मंडळाचे सदस्य कोण असतील याची पूर्ण ताकद, याची पूर्ण पॉवर,
सभागृहाची एक मिनिट, सभागृहाची बैठक आजचं कामकाज संपेसपर्यंत वाढवण्यात येत आहे.
सल्लागार मंडळाची जी पुनर्रचना केली याची पूर्ण ताकद ही आपण सरकारच्याच हातात ठेवलेली आहे.
बाकी कामकाज नाही करायचं?
यामध्ये जे 3 सदस्य असतील, एक सरकारचे वकील असतील, एक रिटायर्ड जज असतील, आणि त्यामुळे हे वेल एस्टॅब्लिश्ड आहे की एकदा जज रिटायर झाले की त्यांना जे प्रोटेक्शन ते जज असताना मिळत असतं वेगवेगळ्या गोष्टींमधून की त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव येणार नाही, तो राहणार नाही.
ठीक ठीक आहे,
आणि म्हणून माझी ही विनंती आहे की असं नको व्हायला की सरकारने जरीही समिती अपॉइंट केलेली असेल तरी देखील, अध्यक्ष महोदय 2च मिनिटं, शेवटी त्यांची मेजॉरिटी आहे, ते बिल पारित होणारच आहे, पण आमचं म्हणणं तरी आम्हाला मांडू दे, त्यामुळे 2 मिनिटं आम्हाला द्या, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
चला. नाही, ठीक आहे,
आणि त्यामुळे एवढीच हे काही आक्षेप आहेत, या संदर्भात आम्हाला खुलासा मिळावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
चला, ठीक आहे.
धन्यवाद.
नाही, ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बघा, हे बिल आहे, बिलावरती बोलू शकता आपण, संबंधित बोलणं आवश्यक आहे. एक नंबर एक. नंबर दोन, नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, सातत्याने सभागृहात बिलासंदर्भातल्या डेफिनेशन्स किंवा बिलासंदर्भातल्या इंटरप्रिटेशन ऑफ टर्म्स ह्याच्यावरती इथे चर्चा होते. एक लक्षात आपल्याला घ्यायला पाहिजे कुठच्याही डिबेटमध्ये भाग घेण्यापूर्वी की ज्या वेळेला एखादं विधेयक येतं त्याच्यापाठी statements of reasons and object असतं, हेतू असतो. त्यामुळे तो हेतू जो असतो त्याच्या आधारावरतीच इंटरप्रिटेशन होतं आणि that is the guiding force. त्यामुळे त्या विषयाची चिंता करायचीच गरज नाही. चला विश्वजित कदमजी, आता कन्क्लूड करा, पुढे जायचं आपल्याला.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक, हे विधेयक जे आव्हाड साहेब, एक मिनिट.
चला, त्यांना प्रोटेक्शन आहे, तुम्ही काळजी करू नका.
आव्हाड साहेब, मी बोलतोय ना. आव्हाड साहेब,
चला,
आव्हाड साहेब, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे ज्या सभागृहामध्ये आपल्या सरकारच्या वतीने मुख्यमंत्री मोदयांनी आपल्या सभागृहासमोर मांडलेलं आहे, यात आपणही आपल्या भावना नुकत्याच व्यक्त केल्या. पण अध्यक्ष महोदय, माझी एकच विनंती आहे सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना. A bill to provide for the effective prevention of certain unlawful activities of left-wing extremist organizations or similar organizations and for matters connected therewith or incidental thereto. अध्यक्ष महोदय, माझी एक ह्यातली शंका अशी आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समितीने अत्यंत चांगलं काम केलंय आणि हे महाराष्ट्राच्या म्हणजे एकंदरीत नक्षलवादाच्या विरोधात हे आपण विधेयक आणतोय. आणि जे काही आता शहरांमध्ये गेल्या काही वर्षांपासून असं म्हणूयात की कळत न कळतपणे हा नक्षलवाद काही वेगवेगळ्या समाजाच्या थरांपर्यंत पोहोचू लागलेला आहे, त्याच्याही विरोधातलं हे आपलं बिल आहे. ह्याचं निश्चितपणे आम्ही स्वागत करतो, कारण आपले पोलीस खात्यातले कर्मचारी आणि अनेक जवानांचा दुर्दैवाने मृत्यू या नक्षलवादीच्या विरोधात झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आता इथे एक दुसरा मुद्दा आहे की ऑर्गनायझेशनची डेफिनेशन त्यांनी दिले, means any combination, body or group of person, whether known by any distinctive name or not and whether registered under any relevant law or not, हे परत म्हटलंय. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की मागासपासून आपण अनेक वक्त्यांच्या भावना ऐकल्या की असं म्हणलं जातं की मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 63 अशा संस्था आहेत ज्या 64 ज्या बॅन केलेल्या नाहीत, त्या बॅन केल्या का नाहीत आणि ते काय ते पुढे नक्की त्याचं विश्लेषण होऊन जाईल. पण मुख्यमंत्री महोदय, यातल्या काही ज्या संस्था आहेत या ज्या रजिस्टर्ड झालेल्या आहेत किंवा नॉन रजिस्टर्ड असतील, या गेल्या वर्षानुवर्षां त्यांना सेवाभावी संस्था म्हणून कदाचित रजिस्टर्ड केलं असेल. आपण बोलताना हे मांडलं की त्याला जो आर्थिक मदत केली असेल किंवा जो करेल तो सुद्धा त्या ऍक्टिव्हिटीमधला एक सहभागी व्यक्ती म्हणून त्याला कदाचित या ऍक्ट खाली आपण कायदेशीर गृहीत धरलं जाईल. अध्यक्ष महोदय, मला हे सांगायचं आहे की ज्या सेवाभावी संस्था, आता रोहित पवार यांनी इथे स्वर्गीय ND Patil साहेबांचा उल्लेख केला, ते आपले डाव्या विचाराचे होते का? एक अत्यंत परखड डाव्या विचाराचे प्रभावशाली नेते होते, यात कुणाचं दुमत नाही. पण असं जर त्यांच्या विचाराने महाराष्ट्रात काही संस्था चालू असतील ज्यांना पूर्वी कुणीतरी काही मदत केली असेल आणि आज तिथल्या व्यक्तीला जर त्यातल्या कुठल्या तरी चुकून एका संघटनेची व्यक्ती जर ह्या कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काही काम करत असेल तर त्याला कायदेशीर कारवाई होईल. पण मदत 5-10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी केली म्हणून त्याच्यावर आज कारवाई होऊ शकते का? आता ज्या अनरजिस्टर्ड ऑर्गनायझेशन आहेत त्याची व्याख्या अजून स्पष्ट नाही, कारण आपण पाहतो की जेव्हा कुठला सण असतो की मंडळ निर्माण होतात आणि सण झाले की पुन्हा मंडळ विसर्जित होतात. ह्या ज्या अनरजिस्टर्ड ऑर्गनायझेशनमध्ये ही सभासद जे असतात ही बदलत राहतात आणि म्हणून जेव्हा ती बदलत राहतात, अनरजिस्टर्ड संस्थांवर नेमकं शासनाचं नियंत्रण अशा ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेंट करण्याकरता, नक्षलवाद प्रिव्हेंट करण्याकरता हे नियंत्रण सरकारचं कसं राहील ह्याच्यावरही बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. कारण त्याच्या निष्पाप कुठल्या व्यक्तीचा, महाराष्ट्राच्या नागरिकाचा ज्याचा चुकून त्याच्याशी काहीतरी वेगळ्या पद्धतीने संबंध जुडला असेल पण त्याचा त्या ह्या ऍक्टिव्हिटीशी नक्षलवादाच्या बाबतीतलं कुठलाही संबंध नाही, तर त्याचा निष्पाप त्यातला बळी जाऊ नये, हा मला मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडण्याचा आहे.
ठीक, चला निकोले साहेब बोला.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024, विधेयक क्रमांक 33 सॉरी, ह्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी हे विधेयक मांडलं. अध्यक्ष महोदय, मी या सभागृहामध्ये डाव्या पक्षाचा एकच आमदार आहे आणि या ठिकाणी मला या विधेयकामध्ये काही गोष्टी मांडाव्याशा वाटतात.
लिहून पाठवा.
कोणत्याही प्रकारची हिंसक कारवाई किंवा दहशतवाद्याला आळा घातलाच पाहिजे आणि हत्यारबंद नक्षलवाद जो आहे हा कुठेतरी संपुष्टात आला पाहिजे, तो नक्कीच आला पाहिजे. परंतु हा नक्षलवाद संपवण्यासाठी आपल्याकडे तशा प्रकारचे कायदे आहेत. मकोका कायदा अस्तित्वात आहे, त्याचप्रमाणे आता 2023चा भारतीय कायदा अस्तित्वात असताना UAPA हा कायदा अस्तित्वात आहे. तर मला असं वाटतं की हे विधेयक ह्या आणण्यापूर्वी ह्या कायद्याची अंमलबजावणी करून हा नक्षलवाद कुठेतरी संपवला पाहिजे. आणि आता खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी, ते स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन आता गडचिरोलीसारख्या भागामध्ये हा नक्षलवाद संपवण्याचा त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि तो बऱ्यापैकी तो संपलेला आहे, थोडाफार असेल. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचं नाव घेतलं. भारत देशामध्ये आणि स्वतः मी सुद्धा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा आमदार म्हणून निवडून आलेलो आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा संविधानाला मानतो, संविधानातील जे काही सर्व कायदे सुव्यवस्थेला मानतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, 2017मध्ये खास करून रोहितदादांनी त्याचा उल्लेख केला की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची किसान सभा या संघटनेच्या नेतृत्वाखाली नाशिकवरून 2017मध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन, शेतकऱ्यांचा पायी मोर्चा निघाला की जे आमचे वनपट्टे आहेत ते आम्हाला आमच्या नावाने आमच्या सातबारे झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, पायात चपला नसताना हा शेतकरी 200-250 किलोमीटर हा नाशिकवरून मुंबईला आला. त्या आंदोलनामध्ये मी स्वतः तो 200-250 किलोमीटर मी स्वतः चाललेलो आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईत आल्यानंतर संध्याकाळी आम्हाला समजलं की उद्या ह्या 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा होणार आहेत, म्हणून की मुलांच्या परीक्षा चालू असताना मुंबईमध्ये कुठे ट्रॅफिक होऊ नये आणि मुलांचे पेपर जे आहेत ते परीक्षा त्यांना दिली पाहिजे, ते पेपर चुकू नये म्हणून हा शेतकरी दिवसभर चाललेला शेतकरी हा पूर्ण रात्र चालला आणि तो आझाद मैदानाला पोहोचला शांततेच्या मार्गाने. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे मोर्चे मग उद्या मी करू नये का? आम्हाला भीती वाटते की अशा प्रकारचे मोर्चे केल्यानंतर बेकायदेशीर कृत्य म्हणून आपण ठरवणार आहात का? अध्यक्ष महोदय, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली centre of Indian trade union संघटना आहे, त्यामध्ये अंगणवाडी सेविका आहेत, संघटित क्षेत्रातले कामगार आहेत, असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत. या कामगारांना न्याय देण्यासाठी ही centre of Indian trade union ही संघटना काम करत असते.
जवळजवळ 29 कामगार कायदे हे एकत्र करून 4 श्रमसंहिता आता आणलेल्या आहेत आणि ह्या 4 श्रमसंहितामध्ये कामगारांच्या बऱ्याचशा सुरक्षितता काढून घेण्यात आलेल्या आहेत कायद्यामध्ये. आणि म्हणून काल 9 तारखेला कालच्या दिवशी हा संपूर्ण देशभरामध्ये ह्या ट्रेन युनियन रस्त्यावर उतरल्या होत्या की या कायद्यांमुळे कामगार हा रस्त्यावर फेकला जाईल. आज आमच्या संघटनेची मागणी आहे, ट्रेड युनियनची मागणी आहे की कामगाराला किमान 26,000 रुपये हे वेतन दिलं पाहिजे, किमान वेतन. आता ते जर दिले गेले ना तर उद्या आम्हाला या संघटना कामगारांना घेऊन मोर्चे काढावे लागतील. अशा वेळेस कायदेशीर कृती म्हणून आपण त्याच्यामध्ये घेणार आहात का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या कायद्यामध्ये मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की जो संविधानिक अधिकार आहे हा अधिकार कुठेतरी हिरावून घेण्याचा किंवा त्याच्यावर हल्ला झालेला असं मला या ठिकाणी मला नमूद करायचं आहे.
करा कन्क्लूड.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
रेलेव्हंट असं आहे.
हे बिल आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी काही संघटनांची नावं घेतली, ते नक्कीच अशा प्रकारच्या ज्या काही संघटना आहेत त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, परंतु संविधानाला मानणारे शांततेच्या मार्गाने कायदेशीररित्या जर आंदोलन करत असतील तर त्याच्यावर बेकायदेशीर कृत्य म्हणून अशा प्रकारची कारवाई करू नये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बरेचसे आंदोलनं सुरू आहेत. आझाद मैदानमध्ये आंदोलन सुरू आहे. सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये आपण बाह्य यंत्रणेद्वारे आज आपण पदभरती करतो आणि त्यामुळे सुद्धा आंदोलनं सुरू आहेत. हा संविधानिक अधिकार आहे आणि म्हणून या बिलाच्या माध्यमातून तो अधिकार हिरावून घेता कामा नये अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी या ठिकाणी असं नमूद करतो की थोडक्यात हे जनसुरक्षा विधेयक मुळातच असंविधानिक असून त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे, ती होता कामा नये अध्यक्ष महोदय. म्हणून या बिलाला माझा विरोध आहे, या ठिकाणी माझा विरोध दर्शवतो. धन्यवाद.
चला आता पुढे जाऊया. सुधीर भाऊ,
अध्यक्ष महाराज,
बसा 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 बसा.
मी सर्वप्रथम शासनाचं, विशेष करून आदरणीय मुख्यमंत्री devendra fadanvisजी व या समितीचे प्रमुख बावनकुळेजी यांचं अभिनंदन करतो, कारण नक्षलवाद आम्ही अनुभवला आहे, गडचिरोली चंद्रपूरनी नक्षलवाद अनुभवला आहे. आणि मी तर सभागृहाला खरं तर या बिलावर मला बोलायचं नव्हतं, पण अध्यक्ष महाराज या बिलावर या विधान भवनातून कारण नसताना शंका, संदिग्धता, भीती, सामान्य लोकांमध्ये एक विचित्र नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न या सभागृहातून होऊ नये. अध्यक्ष महाराज, ज्यांनी लहानपणी पारस चित्रपट पाहिला त्याच्यामध्ये एक पात्र होतं की समोरच्यानी माचीसची डब्बी पेटवली तरी तो असा कल्पना करायला लागतो की आता ही डब्बीची माचीसची काडी खालती पडेल, मग कार्पेट पेटेल, कार्पेट पेटल्यावर घर पेटेल, घर पेटल्यावर गाव पेटेल, गाव पेटल्यावर राज्य पेटेल, राज्य पेटल्यावर देश पेटेल. ही कल्पकता इथं आपण या बिलावर आणणार आहोत. अरे आम्ही 33 कोटी देव मानतो, सामान्य जनाच्या रक्षणासाठी धावा केला पाहिजे. हे बिल नंबर 33 हे सामान्य माणसासाठीच तर आलं आहे. आणि इथं जे सदस्य असतील त्यांना माझं आव्हान आहे की एकदा गडचिरोलीमध्ये येऊन बघा, त्या विधवा बहिणींना भेटा, काय दोष आहे? युवक काय दोष आहे? अध्यक्ष महाराज हात कापले, पाय कापले, इतकं स्पष्ट उद्देश व कारण आहे. हे उद्देश कारण सुद्धा इतके स्पष्ट आहे की खूप काही मराठी वाचायची आवश्यकता नाही आहे अध्यक्ष महाराज. ज्यांनी चौथ्या वर्गाची मराठी वाचली ना, स्पष्ट आहे, नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्याचा. अभिनंदन केलं असतं मी समजू शकतो, बरं अभिनंदन नाही केलं, आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेते नाराज होतील या भीतीने नाही केलं, मी समजू शकतो. पण अध्यक्ष महाराज सूचना करताना यामध्ये लूपहोल ठेवायचे अशा सूचना. अरे बिल वाचलं, उद्देश व कारण पूर्ण वाचलं, आतमधलं बिल वाचलं तुम्ही नाही. अहो जाधव साहेब, अहो तुम्ही अभिनंदन केलं आणि आम्ही तर ही नीतीच अवलंबली आहे की आपल्या विरोधी पक्षाचंही मन आपल्यामध्ये घेऊन कसं जिंकता येतं. त्यामुळे आता फक्त बावनकुळे साहेबांची एक चूक झाली की जे बोलणारे होते त्यांनाही समितीत घ्यायला हवं होतं. अध्यक्ष महाराज, खरं तर विचारसरणी शस्त्र वापरल्याने डेंजरच आहे. शस्त्र वापरले तर काही लोकांची जीवितहानी होते. या विचारसरणीने काय अध्यक्ष महाराज, अफजल तेरे कातिल जिंदा है, हम बहुत शर्मिंदा है. हे कोणाची विचारधारा आहे अध्यक्ष महाराज? अरे अशा विचारधारेला तर सुई सुया टोचून मारलं पाहिजे अध्यक्ष महाराज.
या देशाचे तुकडे, अरे शहीद आझम भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले की भारत तेरे तुकडे होना चाहिए. आणि इथं कुठं शेतकऱ्यांच्या मोर्चाचा विषय आहे? इथं कुठं मला समजलं नाही गरिबांच्या मोर्चाचा विषय आहे. आणि तुम्ही अशी भीती अशी दाखवताय की शंका येते की तुम्ही छत्रपती संभाजी राजांच्या वंशाचा वारसा चालवता का की नाही. अरे ते काय म्हटलं कवी भूषणनी, अरे हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा आज भी तुझ पे भारी है. अरे कायद्याला घाबरता, कायद्याला घाबरताय की असं झालं तर असं होईल? काय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही आहे आपल्याला? अध्यक्ष महाराज, हा आतंकवाद, नक्षलवाद, कारण अध्यक्ष महाराज गडचिरोलीचा जो नक्षलवाद आहे, आपण G60 केलं अध्यक्ष महाराज, झालं काय? त्यांनी रूप बदललं. जसे रावण हे रूप बदलवून यायचे, राक्षस रूप बदलवून यायचा, अध्यक्ष महाराज या नक्षलवाद्यांनी रूप बदललं. हे रूप काय केलं आता यांनी? तो भामरागड, अंकिसा, आसरल्ली, जानमपल्ली, टेकडा ही क्षेत्र बदलली. आता विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये ते बसायला लागले, ते बसायला लागले अध्यक्ष महाराज एखाद्या इंटरनेटच्या क्लबमध्ये जाऊन बसायला लागले. आणि धीरे धीरे हे डावी कडवी, मी माझे कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहे त्यांचा सन्मान करतो की कम्युनिस्ट पक्ष जो तुमचा आहे तो कामगारों के पसीने के लिए लड़ता है, वो खून की नदियां बहाने वाला नहीं है. आणि म्हणून तुम्ही भीती करू नका आणि चिंता करू नका. तुम्ही आवश्यक वाटलं तर आम्ही सोबत आहो, AB form घेऊन सोबत आहो, पण तुम्ही चिंता करू नका त्यामध्ये. अध्यक्ष महाराज आज या ठिकाणी अध्यक्ष महाराज मग तर कधी कधी मी नाना भाऊंनाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी करेल. नाना भाऊ, छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या रॅलीमध्ये काँग्रेसचे 76 लोक कसे मारले हो?
चला आता
तुम्हाला अनुभव आहे. काही विषय असे असतात, विचारधारा आपली अलग असू शकते, वैचारिक मतभेद असू शकतात, पण अशा बिलाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच झालं पाहिजे. अन्यथा शंका कुशंका केल्यावर काय जाईल गडचिरोलीमध्ये संदेश? तुमच्या देवरीमध्ये काय संदेश जाईल? अरे आपण विदर्भांनी अनुभवलाय, आपण अनुभवलाय विदर्भाच्या जिल्ह्यांनी. पण मी माननीय मुख्यमंत्र्यांना खरं तर माझी विनंती आहे की सभागृहाने आता एकमताने हे पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचं की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणारे आहोत.
ठीक आहे,
फक्त एकच विनंती, एकच विनंती अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेने, कर्मचाऱ्यांनी सुद्धा आतापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण एक GR काढून टाकला हो, तो भत्ताच बंद करून टाकला. मोठं मन करा, नेताही मोठा असला पाहिजे आणि मनही तेवढं विशाल असलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे की ही संधी मी तुम्हाला देतो आहे. या निमित्ताने तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका, पण मी तो भत्ता सुरू करण्याची संधी देतो आहे. तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती.
ठीक आहे, चला आता सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्डवरनं कधीच काढलं जाणार नाही.
अध्यक्ष महाराज,
नाना भाऊ, काय तुमचं नाव आहे कशासाठी?
नाही नाही, मी सूचना थोडंसं,
नाही नाही, पण तुमचं नाव आहे कशाला आता? चला आता एकमतानी चांगलं बिल आहे, चांगलं बिल आहे, आता एकमतानी काढूया, चला.
नाही नाही, मी सुधीर, नाही नाही, असं नको, डिस्टर्ब नको, डिस्टर्ब नको. अध्यक्ष महाराज, सुधीर भाऊंनी जे मत मांडलं त्या मताला काही अंशी मी समर्थन करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महाराज, खऱ्या अर्थानं आपण नक्षल मुवमेंटला थांबवण्यासाठी कायदे केलेलेच होते. अध्यक्ष महाराज, UAPAचा कायदा आपल्याजवळ होताच, मोकोका आपण आणलेलाच होता आणि या सगळ्या कायद्याच्या अंतर्गत आपण नक्षल मुवमेंट आपण आटोक्यात आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आता नक्षल मुवमेंट संपत आहे. आता सुधीर भाऊंनी जसं त्यांचे तालुके वगळले तसे माझे पण तालुके वगळले. लाखांदूर, साकोली आणि लाखनी हे तीन तालुके सुधीर भाऊ तुमच्याबरोबर आमचे पण टाकून टाकाल, कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये ते महत्त्वाचे आहेत. अध्यक्ष महाराज, आम्हाला बोलता येत नाही ते बरोबर आहे, आम्हाला ते आमच्या मित्रांनी चांगलं पकडलं, पण अध्यक्ष महाराज याच्यातल्या काही सूचना असं आहेत की मला माननीय मुख्यमंत्र्यांनी UAPA कायद्याच्या बाबतचाही थोडासा उल्लेख केला पाहिजे आणि त्याच्यात आणि या कायद्यातला फरक हा त्याच्यातला एक स्पष्ट केला पाहिजे, कारण की हा एक संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झाला आहे की हा नवीन कायदा आपल्याला आणायची, नक्षल मुवमेंटला आटोक्यात आणण्यासाठी हा कायदा का आणावा लागला. आपण तसंही शहरी जो नक्षलवाद होता, मला आठवतं की आपण दोघंही सभागृहात होतो आणि पुण्यामध्ये